मकर राशीवाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकतो. हा केवळ एक व्हिडिओ नाही, तर तुमच्या प्रगतीचा मार्ग आहे. तुम्ही खूप मेहनती आहात, प्रामाणिक आहात, पण तरीही तुम्हाला अनेकदा असं वाटतं की वजा इतकी मेहनत करूनही यश का हुलकावणी देत आहे? पैसा येतो पण हातात का टिकत नाही? मनाला हवी तशी शांती का मिळत नाही? आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या जर तुम्ही मनापासून अंमलात आणल्या तर तुमचं नशीब केवळ हातभर नाही, तर भरभरून बदलेल. दोन. मकर राशीचं नशीब का अडकलं असतं? The problems. मित्रांनो, मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. शनी म्हणजे शिस्त आणि न्याय. तुमचं नशीब अडकलेलं असण्यामागे पाच मुख्य आध्यात्मिक आणि मानसिक कारणं असतात. एक. अतिविचार आणि चिंता. तुम्ही भविष्याची इतकी चिंता करता की वर्तमानाचा आनंद विसरता. दोन. मनात साठवलेली भीती, मी अपयशी झालो तर, ही भीती तुम्हाला मोठे निर्णय घेण्यापासून रोखते. तीन. स्वतःला कमी लेखणं. इतरांना मोठेपणा देताना तुम्ही तुमची स्वतःची ताकद विसरता. चार. शनिदेवाचा नकळत अपमान. आळस करणे किंवा गरजूंचा अपमान करणे यामुळे शनीची कृपा थांबते. पाच. योग्य वेळेची वाट पाहणे. तुम्ही विचार खूप करता पण कृती करायला उशीर लावता. हेच कारण आहे की संधी जवळ येऊनही निघून जाते. तीन. नशीब बदलण्यासाठीची पहिली दहा मिनिटं. जर तुम्हाला वाटतं की नशिबाने तुमची साथ द्यावी तर तुमच्या दिवसाची सुरुवात बदला. उद्या सकाळी उठल्या उठल्या फक्त दहा मिनिटं स्वतःला द्या. मोबाईल लांब ठेवा. सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट मोबाईल बघणे टाळा. तक्रार बंद करा. आज किती काम आहे किंवा माझं डोकं दुखतंय अशा तक्रारी करू नका. पॉझिटिव्ह अफर्मेशन. शांत बसा आणि मनापासून म्हणा, स्टार, आजचा दिवस माझ्यासाठी अद्भुत आहे. ब्रह्मांड मला साथ देत आहे आणि आज माझ्यासोबत काहीतरी खूप चांगलं घडणार आहे. हे केवळ शब्द नाहीत, ही एक ऊर्जा आहे जी तुमच्या कामातील अडथळे दूर करायला सुरुवात करते. चार. शनिदेवाला प्रसन्न करण्याचा राजमार्ग. मकर राशीचा खरा आधारस्तंभ म्हणजे शनिदेव. त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला खूप मोठे विधी करण्याची गरज नाही. फक्त हे सोपे उपाय करा. शनिवारचे दान. प्रत्येक शनिवारी आपल्या क्षमतेनुसार काळे तीळ, उडीद किंवा मोहरीच्या तेलाचे दान करा. गरिबांची सेवा. एखाद्या गरजूला किंवा कामगाराला शक्य असेल तर अन्नाचं दान करा. लक्षात ठेवा, शनिदेव श्रमिकांचे प्रतिनिधित्व करतात. अपमान टाळा. तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तीचा कधीही अपमान करू नका. मंत्र अंशां शनिश्चराय नमः या मंत्राचा जप केल्याने मनावरचा ताण कमी होतो आणि अडकलेली कामं मार्गी लागतात. पाच. पैशासाठी नाही तर शांतीसाठी हे करा. मकर राशीच्या लोकांकडे पैसा येतो, पण तो टिकवण्यासाठी तुमचं मन शांत असणं गरजेचं आहे. रोज एक गुपित सत्कार्य करा. कोणाला तरी धीर द्या, कोणाचं तरी दुःख ऐकून घ्या किंवा कोणासाठी तरी मनापासून प्रार्थना करा. जेव्हा तुम्ही जगाचं भलं करता तेव्हा निसर्ग तुमची झोळी आपोआप भरतो. जिथे शांती असते तिथे लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते.
सहा. हे तातडीने थांबवा. Strict warnings. जर तुम्हाला तुमची प्रगती वेगाने हवी असेल तर या चार गोष्टी आजच सोडा. एक, तुलना करणे. त्याच्याकडे गाडी आहे, माझ्याकडे नाही, वजा ही तुलना तुमचं नशीब खाऊन टाकते. दोन, नकारात्मक संवाद. माझं काहीच खरं नाही किंवा माझं नशीबच खराब आहे, हे वाक्य बोलणं पाप आहे. तीन, पालकांचा अवमान. आईवडिलांचे आशीर्वाद हीच तुमची खरी ढाल आहे. चार, वेळेचा अपव्यय. आळस हा तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. वेळेचा आदर कराल तरच वेळ तुमचा आदर करेल. सात, रात्रीचा झोपण्यापूर्वीचा शक्तिशाली प्रयोग. हा उपाय जो करतो त्याचं आयुष्य एकशे ऐंशी अंशात बदलतं. झोपण्यापूर्वी डोळे बंद करा आणि संपूर्ण दिवसाचा आढावा घ्या. स्वतःला विचारा, स्टार, आज मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणे केलं का? मी आज कोणाचं मन तर दुखावलं नाही ना? जर तुमचं मन हो म्हणालं तर समजून जा की शनिदेवाची कृपा तुमच्यावर झाली आहे. निश्चिंत होऊन झोपा. उद्याचा दिवस तुमच्यासाठी प्रगतीची नवी दारे उघडणारा असेल. आठ. समारोप. Call to action. मकर राशीवाल्यांनो, तुमचं नशीब कमकुवत नाही, ते फक्त तुमच्या एका खंबीर निर्णयाची वाट पाहत आहे. आजपासून या गोष्टी पाळून बघा आणि लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. जर तुम्हाला या माहितीचा फायदा झाला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर मकर राशीच्या भावंडांनाही मदत होईल. कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका आणि अशाच मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला फॉलो स्लॅश सबस्क्राईब करा. धन्यवाद.